लोकसभा निवडणुकीत कांद्याच्या मुद्द्यावरून फटका बसू नये म्हणून केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर निर्बंध आणले होते. ते आता केंद्र सरकारने साडेपाचशे डॉलर निर्यात मूल्य रद्द केले, तर चाळीस टक्के निर्यात शुल्क निम्म्यावर आणत वीस टक्के करण्याचा निर्णय घेतल्याने या निर्णयामुळे कांद्याच्या दरात लासलगाव बाजार समिती चारशे रुपयांची वाढ झाली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत या निर्णयाचे स्वागत केले. मात्र विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवत हा निर्णय घेतल्याची टीका कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह कांदा निर्यातदार व्यापारी करत आहे.
केंद्र सरकारने गेल्या वर्षभरापासून कांदा निर्यातीवर लादलेले निर्बंध काल कुठंतरी शिथिल केलेले, परंतु हे निर्बंध शिथिल करण्याच्या मागं सरकारचे महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला घाईतघाईतला निर्णय आहे. कारण की पाचशे पन्नास डॉलर एम ई पी रद्द केली, परंतु चाळीस टक्क्याच्या ऐवजी त्यांनी वीस टक्के ड्युटी कमी केली. त्यामुळे वीस टक्के ड्युटी असल्याने आपल्या देशातून फार काही निर्यातीवर परिणाम होणार नाही. जर निर्यात खुलीच करायची होती तर कुठले निर्बंध न लावता निर्यात खुली केली पाहिजे. सातत्याने निर्बंध लावल्याने कुठंतरी आपलं इंटरनॅशनल मार्केट कांद्यासाठी संपुष्टात आलेलं आहे. आपल्या गव्हर्नमेंटचे निर्बंधामुळं चायना, पाकिस्तान यासारख्या देशांचा त्या रा देशांवरती कब्जा झालेला आहे आणि आपण निर्याती संदर्भात मागं पडत चाललेलो आहे. तर सरकारने हे निर्बंध न लावता निर्यातीसाठी चा चांगली चालना द्यावी व कुठलेही निर्बंध नाही लावावे. यानंतर सरकारने कंटिन्यू निर्यातीवर सबसिडी देण्यात यावी, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात निर्यात होईल व आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे बाजारभाव मिळेल.
आत्ता जो सरकार निर्णय घेतला निर्यात शुल्क कमी करून आत्ता जे भाव वाढलेला आहे, खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्याला अत्यंत आनंददायी विषय आहे. परंतु सरकारचं आम्ही स्वागत करतो, परंतु आज फक्त विलक्षण डोळ्यासमोर ठेवून जर हा निर्णय घेतला असेल तर तो आम्हाला परवडणारा नाही आहे. कारण शेतकरी तीन प्रकारचे असतात, एक बांधावरला, एक उतार्यावरला आणि एक कष्टकरी शेतकरी. सरकारला जर कोणताही जर निर्णय घेतला असेल तर जो बा जो कष्ट करतो त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला विश्वासामध्ये घेऊन त्याच्या समस्या समजून त्याच्या अडचणी समजून जर निर्णय घेतला तर निश्चित आमचा फायदा राहील. दुसरी गोष्ट आहे, कायमस्वरूपी आम्हाला कशा प्रकारे कांद्यामध्ये पैसे मिळतील, कारण आमच्या शेतीतलं उत्पन्न घटलेलं आहे, शेतीचं आवरेज घटलेलं आहे. कायम कायम तेच पीक त्या शेतीमध्ये घेऊन उतारा कमी आलेला, खर्च वाढलेला आहे आणि म्हणून आम्हाला दोन आणि तीन हजार रुपये भाव आम्हाला परवडत नाही. तर आम्हाला कायमस्वरूपी या कांद्यामध्ये पैसे कसे मिळतील याच्याकरता कष्ट करणारा शेतकरी आणि शासन या दोघांनी एकत्र येऊन निर्णय घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा.